आणि एवढंच नाही तर या शेतकऱ्यांसाठी हे सरकार धार्जिन नाही, शेतकऱ्यासाठी कुठेही धार्जिन नाही. मागच्या दहा वर्षापूर्वी फडणवीस साहेब आपल्या आणि दिंडी काढली होती, पाचशे पटेली एक आपल्या जाताच्या उमेदवार झाल्या, दिंडी काढून दहा हजार रुपये कापसाला भाव द्या, दिला का? सोयाबीनला सात हजार भाव द्या, दिला का? कुठला विमा मिळेल दोन हजार, ती तर प्रत्येक सभेत सांगतोय मी, दोन हजार आमचे कृषी मंत्री एवढे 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 चांगले आहेत की दोन हजार वीस चा एकवीस चा सुद्धा विमा आणखी मिळाला नाही, वीस एकवीस चा विमा आणखी मिळत नाही. एवढंच नाही तर तेवीस चोवीस चा विमा सुद्धा अग्रिम काही लोकांना मिळाले, काही मिळत नाही. या सरकारमध्ये आता पहिले विम्याचे पैसे द्या, खताचे भाव वाढलेत आणि आमच्या आधारभूत किमती आम्हाला दिल्या जात नाहीत. काय सांगतात, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार, कसं दुप्पट होणार? खताचे भाव दुप्पट होणार, शेतकऱ्याच्या मालाचा भाव कमी होणार. तुम्हाला एवढंच नाही तर आदरणीय टोपे साहेब इथे ऊसाचा सुद्धा तुम्हाला एवढा पैसे कमी का द्यावे लागले, तर आम्हाला आणखी दोनशे रुपये जास्त देता आले असते. इथेनॉल जर त्यांनी बंद केलं नसेल, रात्रीतच तीन वळीचं पत्र काढलं एका रात्रीत, सात डिसेंबर दोन हजार तेवीस ला एका रात्रीमध्ये तीन वळीचं पत्र काढलं. हे रंगाबिलानं सांगितलं की ज्यूस पासून इथेनॉल बंद करा, आम्ही दोनशे दोनशे कोटी खर्च करून प्लांट उभे केले कारखान्याने, त्याचं कर्ज भरते आणि तुम्ही बंद करता, मग कसं करणार? याच्यामुळे नाही तर आणखी दोनशे रुपये भाव आपल्या शेतकऱ्यांना मिळाला असता जास्त.